फीडर सेवा सुधारण्याची गरज, pune metro प्रवासी ग्रुप कडून सर्वेक्षण. पीएमपीचा आधार तर शेअर रिक्षा अयशस्वी. pune metro मधून प्रवास करणारे प्रवासी फीडर सेवेअंतर्गत पीएमपी बसचा सर्वाधिक वापर करत आहेत, तर स्वतःच्या वाहनांचा वापर करणाऱ्यांचे प्रमाण सर्वाधिक असल्याचे समोर आले आहे. मेट्रो स्थानकाजवळून सुरू केलेल्या शेअर रिक्षा प्रवाशांना सेवा देण्यात अयशस्वी ठरल्या आहेत. खाजगी वाहन वापरणाऱ्यांचे प्रमाण सर्वाधिक असल्यामुळे त्या वाहनांच्या पार्किंगसाठी मेट्रोला पर्याय शोधावा लागणार आहे. गेल्या 10 दिवसांमध्ये मेट्रोतून प्रवास करताना घर किंवा कार्यालयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्या फीडर सेवेचा उपयोग केला हे जाणून घेण्यासाठी pune metro प्रवासी ग्रुप कडून नुकताच सोशल मीडियावर एक सर्वे करण्यात आला. यामध्ये प्रवाशांना मेट्रोतून प्रवास करताना कोणत्या फीडर सेवेचा वापर केला याबाबतची माहिती विचारण्यात आली होती. 2 दिवसांमध्ये घेतलेल्या सर्वेक्षणात मेट्रोतून प्रवास करणाऱ्या 506 प्रवाशांनी सहभाग घेतला. 27% नागरिकांनी पीएमपी तर 27% नागरिकांनी स्वतःचे वाहन वापरत असल्याचे सांगितले. त्यामुळे मेट्रोतून प्रवास करणारे 54% प्रवासी पीएमपी व स्वतःचे वाहन वापरत असल्याचे दिसून आले. त्यामुळे मेट्रोची फीडर सेवा आणखी सुधारण्याची गरज आहे. मेट्रो स्थानकावरून शेअर रिक्षा सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यासाठीचे दर देखील निश्चित केले आहेत. पण रिक्षा चालक शेअर रिक्षाच्या भाड्यानुसार येत नाहीत. ते नागरिकांना पूर्ण मीटर किंवा विना मीटरच यायला सांगतात. प्रवाशांकडे काहीही पर्याय नसल्यामुळे त्यांना या रिक्षा चालकांपुढे आपले हात टेकावे लागतात. त्यामुळे नागरिक मेट्रो स्थानकावरून पीएमपी अथवा स्वतःचे वाहन नसेल तर कॅबचा सर्वाधिक वापर करत असल्याचे दिसून आले आहे. सध्या खूप ठिकाणी फीडर सेवा देण्याची मागणी केली जात आहे, पण मेट्रोतून प्रवास करताना फीडरसाठी प्रवाशांचा काय प्राधान्यक्रम असतो हे जाणून घेण्यासाठी pune metro प्रवासी ग्रुप कडून सोशल मीडियावर याबाबतचा एक सर्वे करण्यात आला. त्यामधून फीडर बाबतची खरी परिस्थिती कळून एक अंदाज येईल. या सर्व गोष्टी मेट्रो प्रशासनाला देऊन फीडर सेवा सुधारण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील, असे pune metro प्रवासी ग्रुपचे समन्वयक अमोल देशपांडे यांनी सांगितले.